नामदेव शास्त्री कुठेतरी सत्तेतला एक मंत्री तुमच्या पायाशी आला आणि तुम्ही त्याचं समर्थन करताय. नामदेव शास्त्री ही खूप दुर्दैवी घटना. तुम्ही चुकीचं समर्थन केलं, याचं खूप मोठं दुःख आम्हाला झालेलं. एक चापट मारल्यानंतर तुम्ही 100 चापटा मारायचा चौकात आणून तुम्ही जीव घेतलाय. ते पाणी पाणी म्हणत असताना तुम्ही मूत्र पाजलंय आणि त्या गोष्टीचं तुम्ही समर्थन करताय नामदेव शास्त्री. दुर्दैव महाराष्ट्रात हे नामदेव शास्त्री सारखे महंत इथं जन्माला आले. दुर्दैव म्हणायला लागेल. काय आदेश घ्यायचा तुमचा, काय आदर्श घ्यायचा? आणि त्याचा तुम्ही आज तुमच्या ह्या महंतपणाचा तुम्ही स्वतःहून घोर अपमान केलेला. यांचा 3 वेळा धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
गुंड असणारा धनंजय मुंडे चे समर्थन केलं ही दुर्दैव आहे. उभ्या महाराष्ट्रात साधू संतांच्या नगरीमध्ये जसं 450 वर्षापूर्वी किंवा 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराजांचं जसं नाव निघत होतं, तसं बीड जिल्ह्यात या नामदेव शास्त्रीचं नाव निघत होतं. पण नामदेव नावाला एक नामदेव शास्त्री महाराजांनी कलंक लावलेला आहे.
आणि गोपीनाथराव मुंडे गेल्यानंतर त्यांच्या ज्या वारसा चालवणाऱ्या पंकजाताई मुंडे होत्या, या पंकजाताई मुंडेंना भगवान गडावरती मेळावा घेण्यास पायबंद घालणारे हेच नामदेव शास्त्री आज धनंजय मुंडेंच्या बाबतीत संत पदापर्यंत घेऊन जात आहेत. म्हणजे ही खरोखरच या संतपणातली एक शोकांतिका म्हणायला काय हरकत नाही.
भगवानगडावर धनंजय मुंडे यांनी भेट दिल्यानंतर नामदेव शास्त्री यांची एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली. यामुळं राज्यातील मराठा बांधव हे संताप व्यक्त करत आहेत. आपल्यासोबत आहेत सोलापुरातील मराठा बांधव, सकल मराठा समाजाचे समन्वयक. काय सांगाल सर, हे आज नामदेव शास्त्री यांनी जे वक्तव्य केलंय, जे पत्रकार परिषद केली आहे आणि धनंजय मुंडे यांचा म्हणजे पाठराखण केली आहे, त्यांच्या म्हणजे त्यांच्या बाजूने बोलले आहे, तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
9 डिसेंबर पासून आज तागायत भगवान बाबा नामदेव शास्त्री, भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांचं तोंड एकदाही उघडलं गेलं नाही. आणि काल मंत्री महोदय सन्माननीय धनंजय मुंडे साहेब गडावरती गेले आणि तिथं भगवान शास्त्रींनी जे नामदेव शास्त्रींनी जी धनंजय मुंडेची पाठराखण केली की धनंजय तुम्ही खूप सहन करताय, तुम्ही खरं तर संत असायला हवं होतं. मग ज्या संतोष देशमुखांची हत्या एवढी निर्घृणपणानं झाली त्याच्यावरती या नामदेव शास्त्रींना कधीही काही बोलण्याची बुद्धी संत भगवान बाबांनी दिली नाही. आणि आज मात्र अचानकपणे धनंजय मुंडेंना संत बनवण्यापर्यंत हे नामदेव शास्त्री बोलतायत, समाजाचं प्रबोधन करतायत. मग या नामदेव शास्त्रींनी 9 डिसेंबरपासून आज तागायत एखादी तरी कमेंट संतोष देशमुखांच्या हत्येबद्दल करायला पाहिजे होती, परंतु ती न करता धनंजय मुंडेच्या पाठीमागं एवढं पाठबळ त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्यापुढं धनंजय संतोष देशमुखांची हत्या म्हणजे शून्य किमतीची घटना आहे असं त्यांना म्हणायचं आहे का? आणि हे जर संत आहेत, समाजाचं प्रबोधन करतायत, तर ज्या गोपीनाथराव मुंडे यांचा दसरा मेळावा हा सातत्यानं भगवानगडावरती होत होता, परंतु गोपीनाथराव मुंडे गेले आणि गोपीनाथराव मुंडे गेल्यानंतर त्यांच्या ज्या वारसा चालवणाऱ्या पंकजाताई मुंडे होत्या, या पंकजाताई मुंडेंना भगवान गडावरती मेळावा घेण्यास पायबंद घालणारे हेच नामदेव शास्त्री आज धनंजय मुंडेंच्या बाबतीत संत पदापर्यंत घेऊन जात आहेत. म्हणजे ही खरोखरच या संतपणातली एक शोकांतिका म्हणायला काय हरकत नाही.
माऊली पवार, तुम्ही काय सांगाल, आजचे नामदेव शास्त्री यांची पाठराखण केली धनंजय मुंडे यांची, एक प्रकारे त्यांनी म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचं म्हणजे ते समर्थन केल्यासारखं अप्रत्यक्षपणे तसंच बोललेलं आहे.
100% समर्थन केलंय. मी आता त्यांची पूर्ण बाईट बघितली. नामदेव शास्त्रींकडून ह्या अपेक्षा नव्हत्या. महाराष्ट्रातले एक थोर संत आहेत, महंत आहेत त्या भगवान गडाचे, त्यांना मानणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. फक्त वंजारा समाजात नाही, सगळ्या समाजामध्ये मान सन्मान देणाऱ्या माणसांना पूर्ण परिस्थितीचा अभ्यास करून बोलायला पाहिजे. का हो तुम्ही गेलते का संतोष देशमुखांच्या घरी? काय त्याच्या लेकरांना उत्तर देणार आहे? काय त्याच्या आईला उत्तर देणार आहे? ज्या पद्धतीनं मारहाण झाले आणि मेले, अख्खं सभागृह विधानसभेत रडलंय ते त्या वक्तव्यावर, त्या झालेल्या घटनेचं नुसतं कशा प्रकारे घटना घडली हे तिथल्या आमदारांनी त्या सभागृहात सांगितल्यावर अशी परिस्थिती झाली. महाराष्ट्रात लाखोनी मोर्चे त्यांच्या समर्थनार्थ सर्व जातीय धर्माचे उचलते. नामदेव शास्त्री कुठेतरी सत्तेतला एक मंत्री तुमच्या पायाशी आला आणि तुम्ही त्याचं समर्थन करताय. नामदेव शास्त्री ही खूप दुर्दैवी घटना. तुम्ही चुकीचं समर्थन केलं, याचं खूप मोठं दुःख आम्हाला झालेलं. एक चापट मारल्यानंतर तुम्ही 100 चापटा मारायचा चौकात आणून तुम्ही जीव घेतलाय, ते पाणी पाणी म्हणत असताना तुम्ही मूत्र पाजलंय आणि त्या गोष्टीचं तुम्ही समर्थन करताय नामदेव शास्त्री. दुर्दैव महाराष्ट्रात हे नामदेव शास्त्री सारखे महंत इथं जन्माला आले. दुर्दैव म्हणायला लागेल. काय आदेश घ्यायचा तुमचा, काय आदर्श घ्यायचा? धार्मिक अधिष्ठान तुम्ही राजकारणात तुम्ही घातलं, जातीवाद वाढवायचं काम तुम्ही करताय आणि त्या मस्साजोग मधले वंजारी बांधव पूर्ण त्या देशमुख कुटुंबियासोबत आहेत, दलित बांधव त्यांच्यासोबत आहेत. बरं, त्यांनी चापट मारली कोणाला? तुम्ही यांच्याच गावात येताय मस्साजोग मध्ये, त्यांच्या त्या आवादा कंपनीमध्ये तुम्ही दादागिरी करताय, खंडणी मागताय आणि त्यांच्या दलित समाजाच्या का वॉचमनला वाचवायला गेलेला संतोष देशमुख आहे, त्यांच्या गावकऱ्याला मारहाण करता सरपंच म्हणून त्या गावचा प्रथम नागरिक म्हणून त्यांना अडवला असेल तर त्याचा मर्डर करताना त्याचं इनडायरेक्ट तुम्ही समर्थन करता त्या आरोपींचं. दुर्दैव आहे. नामदेव शास्त्री तुमचा जाहीर निषेध. हे तुमचे आजचे जे वक्तव्य आहे हे आम्हाला पटलेलं नाहीये, हे अगदी चुकीचं आहे. आणि नामदेव शास्त्री ह्या अपेक्षा तुमच्या महाराष्ट्राकडून तुम्हाला कधीच झाल्या नाही. तुम्हाला एक आम्ही एक वेगळ्या भावनेतनं वेगळ्या नजरेतनं बघतो आणि त्याचा तुम्ही आज तुमच्या ह्या महंतपणाचा तुम्ही स्वतःहून घोर अपमान केलेला आहे. यांचा 3 वेळा धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
तुम्ही काय सांगाल साहेब, धनंजय मुंडे यांनी जे सहन केलंय आजपर्यंत, तसं आमच्या ह्याच्यामध्ये कोण महंत सहन केला असेल तो संत झाला असं म्हणले तर धनंजय मुंडे यांना संत म्हणजे अप्रत्यक्षपणे संताची उपाधी दिली त्यांनी नामदेव शास्त्री यांना.
आता खरं तर नामदेव शास्त्री हे भगवान बाबा गडाचे महंत आहेत सध्या. भगवान बाबा तसं बघायला गेलं तर खूप मोठी हस्ती होती आणि मला तर वाटतं ह्या नामदेव शास्त्रींनी पहिल्यांदा भगवान बाबांचा अपमान केलेला आहे. त्यामुळे प्रथमतः मी ह्या नामदेव शास्त्रीचा तीव्र शब्दात निषेध करतो.
बीड जिल्ह्यामध्ये किंवा परळी तालुक्यामध्ये जी गुन्हेगारी झाली किंवा जी गुन्हा मोठा घडलेला आहे, अतिशय निर्घृण हत्या संतोष देशमुख यांची केलेली आहे, त्याच्याबद्दल एक शब्द आतापर्यंत बोलले नाही आणि अचानक येऊन गुन्हेगाराचे त्या ठिकाणी पाठराखण केल्यासारखं ह्या नामदेव शास्त्रींनी केलेलं आहे. म्हणजे ही महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे आपण महाराष्ट्र राज्य हे संतांची भूमी म्हणतो आपण, एकीकडे अतिशय मान सन्मान, अतिशय उच्च स्थान आपण संतांना महाराष्ट्रामध्ये देतो. अशा या ठिकाणी भगवान बाबा गडाचे महंत असलेले ही व्यक्ती जर एखाद्या कुठल्या तरी मंत्र्याच्या सांगण्यावरनं जर ही भूमिका या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मांडत असतील तर हा महाराष्ट्रातील बहुजन समाजाचा अपमान आहे. बहुजन समाज ह्या महंताचा त्या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतच आहे, करतच राहणार आहे. एक लक्षात घ्या, कोणत्याही जाती धर्माला, जाती धर्म म्हणजे गुन्हेगाराला कोणत्याही प्रकारची जात आणि धर्म नसतो. मात्र हे भगवान आम्हाला तर असा आता संशय येतोय की हे जे महंत आहेत हे महंतच जातीवाद करायला लागले की काय, असा एक संशय येण्यासारखं त्या ठिकाणी निर्माण झालेली परिस्थिती आहे. एक लक्षात घेण्यासारखी बाब ही आहे की आपण बघतो एखादा जर गुन्हेगार असेल तर त्या गुन्हेगाराला कुणीही जातीमध्ये किंवा धर्मामध्ये त्या ठिकाणी गिनलं जात नाही, तो एक गुन्हेगारच असतो, त्याला कुठली जात नसते, कुठला धर्म नसतो. परंतु आपली स्वतःचा गुन्हा लपवण्यासाठी जातीचं त्याला जोड द्यायची, धर्माची जोड द्यायची आणि मग स्वतःचा गुन्हा लपवून घ्यायचा, ही अशी एक षडयंत्र या ठिकाणी आता या ठिकाणी दिसतंय. आणि दुसरं म्हणजे जे काय आपले मंत्री आहेत, जे धनंजय मुंडे आहेत, ते महंताकडे गेले आणि त्यांनी स्वतःची पाठराखण करून घेतली. एक लक्षात घेण्यासारखी बाब आहे, जो तिथला मोठा गुन्हेगार आहे, जो खंडणीखोर आहे, जो सध्या अटकेमध्ये आहे, त्याला पूर्णपणे पाठिंबा किंवा पाठबळ हे त्या तालुक्यात कुणाला दिलं ह्या जनतेला अख्ख्या माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे की त्याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे. एकटा व्यक्ती असं करू शकत नाही किंवा एवढा मोठा गुन्हा, अनेक लोकांचे गुन्हे खून या ठिकाणी कोणीही करू शकत नाही. त्यामुळे जर एखादी संशयाची सुई जर त्या मंत्र्याकडे जात असेल तर त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्रातली परंपरा पाळली पाहिजे आणि स्वतःचा राजीनामा वाचवण्यासाठी असं महंताला समोर करून जातीवाद महाराष्ट्रामध्ये त्यांनी वाढवू नये असं मी या ठिकाणी सांगेल. आणि ही महंत जे काय या ठिकाणी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत किंवा गुन्हेगाराचं त्या ठिकाणी पाठराखण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो.
तुम्हाला काय वाटतं?
नामदेव शास्त्री हे भगवानगडाचे मानकरी आहेत. कैलासवासी गोपीनाथ मुंडे नंतर त्या गडावर पंकजाताईला त्यांनी येऊ दिलेला नाही. पण जो माणूस संत ज्ञानेश्वर महाराजांचं प्रवचन देतो, जो माणूस श्री नामदेव महाराजांचं प्रवचन देतो, तो जर नामदेव शास्त्री जर धनंजय मुंडे सारख्या गुंडगिरी आणि दहशतगिरी करणाऱ्या मराठा सेवक संतोष देशमुखची दिवसा हत्या करणाऱ्या वाल्मिक कराडचा आणि धनंजय मुंडेंचं समर्थन करतोय. या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरीच्या पांडुरंगाला येणाऱ्या वारकऱ्यांचा परिपूर्ण नामदेव शास्त्री ह्या महाराजांवरचा विश्वास उडलाय. आज नामदेव शास्त्री ही मानकरी एकट्या वंजार समाजाचे नाहीत, 18 पगड जातीचे ते मानकरी आहेत आणि त्यांचं मराठा समाजाची स्वतः लोक आया बहिणी दर्शन घेतात की ह्यांचा आशीर्वाद आम्हाला लाभावा, भगवान गडाचे मानकरी आहेत म्हणून. पण त्यांनी आज हे गोरगरिबाच्या संतोष देशमुखची हत्या करणारा मास्टरमाइंड गुंड असणारा धनंजय मुंडेचे समर्थन केलं, ही दुर्दैव आहे. उभ्या महाराष्ट्रात साधू संतांच्या नगरीमध्ये जसं 450 वर्षापूर्वी किंवा 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज संत नामदेव महाराजांचं जसं नाव निघत होतं तसं बीड जिल्ह्यात या नामदेव शास्त्रीचं नाव निघत होतं. पण नामदेव नावाला एक नामदेव शास्त्री महाराजांनी कलंक लावलेला आहे. त्यामुळं मराठा सेवक म्हणून सोलापूर जिल्ह्यातला नामदेव शास्त्री ह्या व्यक्तीचा, महाराजांचा नाही, कारण आम्ही वारकरी संप्रदायामधले आहे, नामदेव शास्त्री ह्या माणसाच्या नावाचा तीव्र आम्ही निषेध करतो आणि त्या धनंजय मुंडेंचं सुद्धा त्यांनी समर्थन करायला पाहिजे. एखाद्या माझं एक मन आहे, नामदेव शास्त्रींच्या घरात जर त्यांचा भाऊ असेल, त्यांचा भाऊ मेल्यानंतर त्यांच्या बायकोला, भाऊजाईला किंवा त्यांच्या आईला काय व्यथा आणि वेदना होते त्या, ती त्यांनी जरा डोळ्यानं बघितली असते म्हणजे त्यांना कळलं असतं.
एक बैठक
हा, बोला.
बीड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी म्हणून सेवा बजावलेले सदानंद केचे एक माजी जिल्हाधिकारी होते आणि त्यांनी बीड जिल्ह्यातील लोकशाहीचं भयान वास्तव हे पुस्तक लिहिलेलं आहे. नामदेव शास्त्रीला या निमित्तानं त्या सदानंद केचे सरांनी लिहिलेलं बीड जिल्ह्यातील लोकशाहीचं भयान वास्तव हे पुस्तक आज गिफ्ट द्यायला आम्ही जाण्याच्या विचारात आहोत की तुम्ही जातीचं राजकारण करता की गुन्हेगारांचं समर्थन करता याची थोडीशी तुम्ही स्वतःची आत्मपरीक्षण करून स्वतःचीच एक चाचणी समाजासमोर द्यायला हवी असं मला वाटतं. आणि आणखीन एक, केज तालुक्यातील एक मराठा शेतकरी बांधव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा घेऊन आलेला होता आणि मग गेल्या आठवड्यामध्ये माझी त्याची भेट झाली. तर त्या व्यक्तीनं मला सांगितलं की ज्यावेळेस संतोष देशमुखला काळ्या स्कॉर्पिओमधून मारत हे घेऊन चाललेले होते त्यावेळेस या सुदर्शन घुलेच्या गावातला त्याच्या भावकीतलाच एक तरुण त्या सुदर्शन घुलेला म्हणतोय, अरे सुद्या भास्कर मरल ते, तुला काय घेणं आहे, मला तू 20 लाख रुपये तू देणार आहे का, असा तो सुदर्शन घुले विचारतो. या घटनेबद्दल नामदेव शास्त्रीच्या मनामध्ये कधीही किंचितही दया उत्पन्न झाली नाही. परंतु धनंजय मुंडेची बदनामी होती, धनंजय मुंडेच्या बदनामीचं षडयंत्र चाललेलं आहे, त्याचं भांडवल केलं जात आहे, अशी वक्तव्य नामदेव शास्त्रीनं करणं म्हणजे संत पदाला कलंक त्यांनी लावलं.
तुम्ही एक किस्सा सांगितला जुना की बंदी घातली होती भगवान गडावर येण्यासाठी पंकजा मुंडे. काय होतं ते किस्सा ते?
दरवर्षी आता जसा मुंबईवरती शिवाजी पार्कला शिवसेनेचा दसरा मेळावा होतो, आता नवीन माजी मुख्यमंत्री एकनाथ भाई आले, त्यांनी बीकेसीवरती दसरा मेळावा घेतला, तसा या वंजारी समाजाचा किंवा दसऱ्याच्या निमित्तानं भगवान गडावरती एक पूर्वीपासून मेळावा होत होता आणि त्या मेळाव्याचं नेतृत्व गोपीनाथजी मुंडे करत होते आणि मग तो नेहमी भगवान गडावरतीच होत होता. परंतु गोपीनाथराव मुंडे निवर्तले आणि त्यांच्या पाठीमागे हा वारसा चालवायचा म्हणून पंकजाताई ज्यावेळेस त्या गडावरती मेळावा घेण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या त्यावेळेस या नामदेव शास्त्रीनं पंकजाताईला त्या गडावरती मेळावा घेऊ दिला नाही.
का?
त्यांना त्याच्यात राजकारण करावं असं वाटलं असेल नामदेव शास्त्रींनाच. त्यावेळेसही ते धनंजय मुंडेंचं समर्थन करत होते असा यांच्या या आजच्या वक्तव्यावरून वास येतो. आणि चालत असलेली परंपरा, यांनी परंपरा या नामदेव शास्त्रींनी खंडित केली. म्हणजे तुम्ही संत आहात की संतांच्या आडून लपलेले राजकारणी आहात हे त्यांनी समाजाला सांगायला पाहिजे.
ते जातीय सलोखा बिघडवण्याचं काम केलं म्हटलं त्यांनी आज नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख हत्येनंतर, तर खरंच काय जातीय सलोखा बिघडलाय का महाराष्ट्र राज्यात?
वाल्मिक कराड आणि टोळीच्या गँगच्या बाप कोण आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्या बापाचं समर्थन का जर नामदेव शास्त्री करत? दुर्दैव. काय जातीय सलगा बुडालो? कोण आहे संतोष देशमुखाच्या हत्येच्या निषेध करणारा मोर्चाचं नेतृत्व कोण कोण करतात? कोण आहेत वक्ते? कोण आहेत बजरंग सोनवणे? कोण आहेत संदीप क्षीरसागर? कोण आहेत दीपक केदार? कोण आहेत जरांगे पाटील?
अविनाश धायगुडे
अविनाश धायगुडे? किती नेते मंडळीची नावं घेऊ तुम्हाला?
कुठल्या समाजातून आहेत?
सगळ्या समाजाची लोक त्या कुटुंबाच्या मागं उभारले देशमुखांच्या. गरीब मुलगी आहे ती मुलगी, वैभवीचे अश्रू बघा. नामदेव शास्त्री माणुसकी शिल्लक असेल तर, संत पण तुमचं शिल्लक असेल तर, संत म्हणून घेताय तुम्ही, तुम्ही महंत आहात भगवान गडाचे, तुम्ही जातीय तेढ निर्माण करला का हे मंडळी करले? कुणाला लपवताय तुम्ही? कुणाचं समर्थन करताय? ज्याची सख्खी चुलत बहीण पंकजा मुंडेने कधी समर्थन केलं नाही, पण काल स्वतः धनंजय मुंडेने पोस्ट केले माझं समर्थन केलं नाही बहिणीनं, आणि तुम्ही तिचं समर्थन करताय, धनंजय मुंडेचं समर्थन करताय. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, खरंच अतिशय दुर्दैव आहे. ज्या माणसावर इथले शेतकरी बांधव आहेत साहेब, या सोलापूर जिल्ह्यातले पंढरपूर तालुक्यातले, ज्यांनी ते एक्सकॅव्हेटरसाठी पैसे भरले, त्यांच्या 8-8 लाख रुपये घेऊन फरार झालेले त्या आरोपीचे तुम्ही समर्थन करताय. कृषी मंत्री असताना तुमचं अनुदान मिळवून देतो म्हणून ज्यांनी, आणि त्याला म्हणताय तुम्ही हा खंडणीवर जगणार नाही. हाय का ताकद तुमची नार्कोटिक्स घ्यायची? घ्या जर धाडस असेल तर. अहो साहेब, या 95 साली सरकारला तर गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, त्यांच्याच पक्षाचे महादेव शिवणकर आणि शशिकांत सुतार नैतिकतेच्या बेसवर राजीनामा दिले. अख्खा महाराष्ट्र तुम्हाला संशयानं पाहता, तुम्ही आरोपीचे पाठबळ उभारता, तुम्हाला का अटक करा म्हणलं ना आम्ही, तुम्हाला आरोपी करा म्हणलं ना आम्ही, फक्त राजीनामा द्या म्हणतो तर तुम्ही गडावर पळताय आणि त्याचं त्या महाराजांचं पाठिंबा घेताय आणि महाराज म्हणतात गड त्याच्या पाठीशी भक्कमपणे पाठिंबा. गडाने निवडून दिलं नाही, जनतेने निवडून दिलं तुम्हाला. ती जनता तुम्हाला राजीनामा मागायली.
कशाचा मंत्रिपदाचा? तुम्ही आमदार राहणार होता ना, एवढं मंत्रिपदाचं तुम्ही, तुमच्यात जर तत्व आहे, तुमचं चारित्र्य क्लिअर आहे, तुमच्या गोष्टी भक्कम आहेत ना, द्या फेका राजीनामा, या मैदानात बघू ना, ठरवलं ना काय न्याय यंत्रणा आहे, संविधान आहे देशात, न्यायपालिका देशात. आणि काय केलं तुम्ही तिथं? तिथल्या अधिकाऱ्यांची काय अवस्था आहे? किती घोटाळे आहेत तिथं? किती किती मोठा घोटाळा बिंदू नामावले, त्याचा अभ्यास आहे नामदेव शास्त्रींचा? किती वर्ष झालं तिथल्या ठराविक जातीचीच अधिकाऱ्यांचं प्राबल्य?
तिथं जातीवाद दिसत नाही.
आता सरांना त्यावेळेस जातीवाद दिसला ना तुम्हाला? आता सरांनी काय सांगितलं? सुधाकर केचे म्हणून जिल्हाधिकारी होऊन गेले, भयान वास्तव त्यांनी सगळं नमूद केलं.
सदानंद.
कुणाचं आहे? सदानंद केचे म्हणून माजी जिल्हाधिकारी दिले. कुठल्या समाजाशी निगडीत आहे? जातीवाद आम्ही करतोय का? कोण करतोय जातीवाद? तुम्ही समर्थन करताय त्या गोष्टी, त्यांचं समर्थन करताय. नामदेव शास्त्री हे तुमचं आज चुकलेलं आहे. महाराष्ट्र तुम्हाला ज्या भावनेनं, ज्या दृष्टीने बघता, त्या तुमच्या स्वतःच्या प्रतिमेला तुम्ही जे आज भूमिका घेतली, तुम्ही स्वतःहून तुमची स्वतःची प्रतिमा मलिन करून घेतला तुमच्या आजच्या वक्तव्याचा आणि धनंजय मुंडेचं जे तुम्ही समर्थन केलं त्या वक्तव्याचा तुमच्या मी तीव्र शब्दात सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
तर आपल्या सोबत होते सोलापुरातील सकल मराठा समाजाचे समन्वयक आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अतिशय तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्र टाइम्स, इरफान शेख, सोलापूर.